एक माऊली घरी आल्यावर करमत नाही राव. काय धोरण आहे बाई ते आवाज कानावर खन खन आणि माऊली माऊली हा आवाज सकाळी म्हणजे पहाटे तीन वाजल्यापासूनच कानावर पडत. ते वातावरणच वेगळं हो. माऊली माऊली. माऊली रामकृष्ण हरी माऊली. झाली आपली वारी, आलो आपल्या घरी आणि थेट शेतात पण आलोय. अर एकदम भारी शेतात आलोय. सगळं पीक अद्रक पण उगली बरं का. अद्रकीला थोडा टाइम लागत असतोय. पण एकदम भारी अशी अद्रक उगली. माऊली आपल्याला पण शेत आहे बरं का. तुम्ही आपले व्हिडिओ बघितले तर बघा आपला ऊस एकदम भारी झालाय. आपलं पाय ना म्हणजे तीन आठवडे गेले आपले माऊलीच्या सवळ्यामध्ये, पण शेतामध्ये एकदम सरकीचं भरपूर असं पीक आहे आपलं. इकडं तर हाय ही दोन अडीच एकर आहे, तिकडं तीन चार एकर आहे. तर पाहू शकता भारी असं पीक झालंय आणि शेतामध्ये भरपूर असं करमत आहे पण. बघा ऊस इकडं सरकी पण आहे, सरकी पण दाखतोय आजचा बघ. आणि शेतात कशासाठी आलोय, सकाळ सकाळ उठलो उठलो नव्हतं, बंधू म्हणला चला शिपाचं आहे, शिपणी करायची, कारण सकाळ सकाळ जे शिपतात ना ते कपाशीला चांगलं असतंय. तर तुम्ही पण सकाळ सकाळ शिपत जा, कारण काय सकाळी वारं नसतंय, थोडंसं दैवार कमी झालं का शिपणी करून घ्यायची. तर आजची रूपरेषा बघत राहा थेट शेतातून. माऊली पाहू शकता ऊसाचा बदल. उन्हाळ्यामध्ये ऊसाकडे पाहू वाटत नव्हतं, तर झालाय सात आठ कांड्या, पण तरी पण ऊस एवढा भारी नाही बरं का, दरवर्षीप्रमाणे भारी नाही. कारण कारण काय झालं तर पाणी कमी पडलं होतं, कॅनलला सोडलं नव्हतं शेवट शेवट, तर पावसामुळे एवढा झाला. तर याला खताचा डोस टाकलेला आहे आपण. तर पुढचं दाखवतो तुम्हाला सरकी. तर पहा सरकी पण भारी आहे बरं का, सरकी एकदम म्हणजे एकदम भारी झालेली आहे. हिला एक फक्त युरियाचा डोस टाकलेला आहे, बाकीचं मिक्स टाकायचं आहे अजून. तर शिपणी करतो आपण. तर इकडं आपलं अद्रक, अद्रक आहे हो, अद्रक कसं काय उगली अद्रक. अद्रकीला टाइम लागतो बरं का, अजून उगू राहिली.
तर पहा, आणि इकडं तर असं असतंय शेतकऱ्याचं पीक. आणि यंदा खरंच भारी पीक आलं बरं का, पाऊस टायमाला झालाय. तर खरंच वर्षाची लीला अरंपार पारा. तर पात्राव अजून काहीतरी नवीन. तर इकडं गव गवत पण भारी झालं बरं का, म्हणजे आपल्या बैलांसाठी, म्हशींसाठी, शेळ्यांसाठी, गायींसाठी.